नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, आपल्या आसपास असे अनेक लोक आहेत जे आर्थिक समस्यांचा सामना करत असतात. असंही आहे की लोकांना पैसा कितीही मिळाला तरी तो कमीच वाटतो. तर काही ठिकाणी आपल्या काही दोषांमुळे, वास्तूतील बिघाडामुळे आर्थिक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यासाठी लोक माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे उपाय शोधत असतात. शुक्रवारी लोक माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. जर तुम्हालाही आर्थिक लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही काही उपाय हे करू शकता. शुक्रवारी कवड्यांचे उपाय हे फायदेशीर मानले जातात. कवडी हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की कवड्यांच्या उपायानं घरामध्ये आर्थिक समृद्धी येते. तर मग शुक्रवारी कवड्या वापरून आर्थिक संकटांवरती मात कशी करता येईल हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, शुक्रवारी सायंकाळी माता लक्ष्मीची तुम्ही पूजा मांडा आणि लक्ष्मी पूजनाच्या वेळी देवी लक्ष्मीजवळ 5 पिवळ्या कवड्या आणि 9 गोमती चक्र ठेवा. त्यानंतर संपूर्ण विधिवत लक्ष्मीची पूजा करा. यानंतर दुसऱ्या दिवशी कवड्या आणि गोमती चक्र लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवा. जिथे तुम्ही पैसे ठेवता, दागिने ठेवता तिथे ठेवा. असं केल्यानं घरामध्ये सुख समृद्धी राहते. तसेच मातेच्या कृपेनं कधीही पैशाशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागत नाही. घरामध्ये सुख समृद्धी येण्याआधी लक्ष्मी पूजनामध्ये 11 कवड्या ठेवाव्यात आणि नंतर लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अडकवाव्यात. असं केल्यानं घरामध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. शुक्रवारी केशर आणि हळदीच्या पाण्यामध्ये 5 कवड्या भिजवाव्यात आणि नंतर देवी लक्ष्मीला बीजमंत्राचा जप करावा. यानंतर देवी लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करावी आणि काही वेळ तिच्याजवळ या कवड्या ठेवाव्यात. पूजेनंतर या कवड्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवून द्याव्यात. असं केल्यानं शुक्रवारचा दिवस शुभ होईल आणि पैशांशी संबंधित समस्यांपासून तुमची लवकरच सुटका होईल. शुक्रवारी लक्ष्मीपूजन करताना दिव्यामध्ये एक कवडी आणि एक नाणं ठेवा. यानंतर कवडी आणि नाणं लाल कपड्यामध्ये बांधा आणि जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा. असं केल्यानं कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम हे टिकून राहतं आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते.
त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पूजनाच्या वेळी 11 कवड्यांची पूजा करा. यानंतर ते पिवळ्या कपड्यामध्ये बांधून दुसऱ्या दिवशी पैशांच्या ठिकाणी ठेवा. असं केल्यानं घरामध्ये धनाशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवणार नाही आणि कुबेराची कृपा आपल्या घरावरती नक्कीच राहील. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं कवड्यांचा हा उपाय जर आपण केलात तर याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.